Everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आत्ता ना वाजलेले आहेत सकाळचे 5 आणि माझी तयारी सुरू आहे मंदिरमध्ये जाण्याची. आणि खरं सांगू तर हा व्हिडिओ ना 8 दिवसानंतर लेट पोस्ट करते. ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे ना तर तो मागच्या सोमवारचा होता आणि माझा तिसरा सोमवार पण झाला. ॲक्च्युली हा माझा व्रतचा दुसरा सोमवारचा व्हिडिओ होता, पण माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि थोडंसं एडिटिंग वगैरे राहिलं होतं, म्हणजे या 8 दिवसामध्ये भरपूर कामे होती आणि घरी थोडा प्रोग्राम पण होता. काय होतं ते तुम्हाला पुढे समजेलच. आणि 8 दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते मी. आणि बघा, सकाळी लवकर उठले, पूजेची तयारी वगैरे केली. तशी तर अर्धी पूजेची तयारी जी आहे तर ते मी रात्रीच करून ठेवत असते. त्यानंतर सकाळी 5 वाजता मंदिरमध्ये आले आणि हे मंदिर जे आहे तर ते आमच्या समाजाचं मंदिर आहे आणि महादेवाची स्थापना आम्ही स्पेशली केलेली आहे. सो त्यामुळे मग चावी आहे तर ती कधी पण अवेलेबल होऊ शकते. सकाळी मंदिरमध्ये येण्यास सर्व तयारी वगैरे करून मंदिरमध्ये पोहोचण्यासाठी तर मला 5:45 वाजलेच होते. मंदिरमध्ये आल्यानंतर ना आधी झाडून वगैरे काढून घेतलं, कारण जेव्हा आपण घरी पण असतो तर पूजा करण्याआधी सर्व क्लिनिंग तर करून घेतोच आणि त्यानंतर पूजेसाठीच बसतो. सो त्यामुळे मग मंदिरमध्ये पण आले आणि मी फर्स्ट आले होते, मग त्यामुळे मी झाडून वगैरे घेतलं आणि त्यानंतर पूजेसाठी बसले. आणि पशुपती व्रतचा हा माझा दुसरा सोमवार होता. एक पूर्ण आहे तर ते 5 सोमवार करायचे असतात, त्यातला हा माझा दुसरा सोमवार होता. आणि मंदिरमध्ये गेल्यानंतर देवाची मस्त छान अशी पूजा केली. आणि खरं सांगते, जेव्हा आपण मनापासून मनोभावे देवाची जेव्हा पूजा करतो ना, दिवस तर प्रसन्न जातोच, पण आपल्या लाईफमधल्या काही ज्या गोष्टी आहेत ना की आपल्याला वाटते की त्या होऊ शकत नाही, पण कोणत्यानी कोणत्या वेमध्ये ना त्या चांगल्या घडत असतात. हा माझा पर्सनली अनुभव आहे. म्हणजे देवावर विश्वास ठेवला ना तर देव खरंच आहे, नाही ठेवला तरी पण देव आहे. पण जर तुम्ही मनापासून देवाला जर पूजलं ना तर खरंच देव म्हणजे कायम आपल्यासोबत कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्याला भेटतच असतो. असो हा थोडासा प्रत्येकाच्या बुद्धिमत्तेचा विचार झाला की कोणी कोणी देवाला मानतं, कोणी देवाला मानत नाही, पण मी मनापासून खरंच देवाला मानते. आणि अजून एक गोष्ट शेअर करावीशी वाटते की जेव्हा मी प्रेग्नेंट होते की तेव्हा मला भरपूर लोकांनी सांगितलं की प्रेग्नेंट वुमन्सनी महादेवाची पूजा करत नसतात, पण ॲक्च्युली खरं सांगते असं काहीच नसतं. 9 महिने मी महादेवाची मनापासून मनोभावे पूजा केली. प्रत्येक दिवशी मी मंदिरमध्ये जात होते. भरपूर लोकांनी सांगितलं की प्रेग्नेंट वुमन जात नसतात, पण खरं सांगते 9 महिने 9 दिवस म्हणजे प्रत्येक दिवशी मी महादेवाला गेले होते आणि माझी महादेवावर श्रद्धा आहे. आणि असं का आहे मला माहिती नाही, याचं मागे काही शास्त्रीय कारण, काही लॉजिक असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
कारण माझ्या मनामध्ये नेहमी प्रश्न असतो की हे असं का आणि कशामुळे आहे, याचं उत्तर मला अजून तरी काही पटलं नाही. ज्यांनी मला सांगितलं होतं की मंदिरात जात नसतात, मी त्यांना विचारलं की याच्या मागचं रिझन काय आहे, पण त्यांनी पण म्हणजे माझ्या मनाला पटेल असं आन्सर मला त्यांच्याकडून भेटलं नाही. पण जर तुमच्याकडे याचा आन्सर असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. असो, माझी इथे पूजा वगैरे झाली होती, मनात आलं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं, कारण मला खरंच त्या प्रश्नाचं उत्तर अजूनही खरंच भेटलेलं नाही आहे. आणि असो, तो विषय थोडासा साईडलाच ठेवूयात. आणि आता सकाळी सकाळी माझी इथे तयारी पण सुरू आहे त्रिशाच्या टिफिनची. आणि त्याआधी जर तुम्ही माझा कालचा मिनी ब्लॉग पाहिला असेल तर मी बनवले होते बटाट्याचे पराठे. तर त्याच पराठ्याची भाजी जी आहे ना तर थोडीशी उरली होती, ती फ्रीजमध्ये ठेवली आणि त्याचे जे पराठे परत मी ब्रेकफास्टमध्ये देत आहे सर्वांना. आणि त्रिशाला बटाट्याची भाजी तर आवडतेच, त्यामुळे मग तिला आज टिफिनमध्ये पण बटाट्याची भाजी देते आणि ब्रेकफास्टमध्ये बटाट्याचे पराठे. आणि खरी एक गोष्ट सांगू ना, खरंच सांगते, मला बटाट्याचे पराठे अजूनही व्यवस्थित लाटता येत नाही, म्हणजे येतच नाही म्हटलं तरीही चालेल. आणि म्हणजे नाही कधी म्हणजे ट्राय केलंच नाही आणि जास्त कोणी पराठे खात नाही, त्यामुळे बटाट्याचे पराठे वगैरे तर मी करतच नाही. थालीपीठ भरपूर प्रकारचे बनवत असते, पण बटाट्याचा पराठा जनरली मी बनवतच नाही. पण जर कधी त्रिशा बोलली तर बनवत असते. आणि तो चपाती गोल बनवून घेते, त्याच्यामध्ये पराठा आपली बटाट्याची जी भाजी असते तर ती अर्ध्या लेअरला लावायची आणि अर्धा लेअर जो आहे तर तो त्यावरती फोल्ड करून टाकायचा. तर या पद्धती माझे बटाट्याचे पराठे असतात. पण खायला खरंच सांगते खूप टेस्टी लागतात, कारण बटाट्याचे पराठे जे आहेत ना तर ते जी भाजी असते ना बटाट्याची त्याच्यावर डिपेंड करतं की आपले पराठे जे आहेत तर ते कसे बनणार. आणि आता माझं ब्रेकफास्ट वगैरे सगळं काही झालं होतं, त्रिशा पण स्कूलमध्ये गेली आणि पिल्लू पण झोपलेला आहे. आणि चला म्हटलं आता थोडीशी क्लिनिंग करून घ्यावी, कारण घरी आता लवकरच एक प्रोग्राम होणार आहे, त्याचा पण व्हिडिओ मी शूट करून ठेवला आहे, पण एडिट करायचं राहिलेलं आहे. लवकरच तो पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि घरी आता भरपूर पाहुणे वगैरे येणार आहे, सो त्यामुळे थोडीशी क्लिनिंग करून घेते. आणि हा जो ब्रश, झाडू, तुम्हाला व्हॉटेवर जे म्हणायचं ते म्हणा, की तो मी ऑनलाईन मागवलेला आहे स्पेशली क्लिनिंगसाठी. आणि घरातली कामं क्लिनिंग करा, हे करा, सारखं सारखं फॅन पुसा, खरंच खूप जास्त कंटाळा येतो. पण असं काही जर आपल्याकडे असेल ना की त्याने लगेच सर्व काही क्लीन होत असेल तर मग काम करायला पण थोडासा इंटरेस्ट येतो. आणि हा झाडू जो आहे ना तर तो मी ऑनलाईन मागवला, हवा तसा फोल्ड होतो आणि त्याची हाईटही डायरेक्टली आपल्या छतापर्यंत, म्हणजे फॅनच्या वरचा जो स्पेस असतो ना तिथपर्यंत त्याची हाईट पण वाढता येते, म्हणजे वाढवता येते. आणि याच्यामुळे ना आपलं काम पण लवकर इझी होतं आणि तो ब्रश एवढा स्मूथ आहे की लगेचच्या लगेच सर्व काही क्लीन होतं. बघता बघता माझं इथं ना TV युनिटही क्लीन झालं होतं. जे फ्लॉवर पार्ट्स होते, जे साईडचं जे काही होतं, जे डस्ट झाली होती जमा, ते सगळं काही मी इथे क्लीन करून घेतलं. आणि म्हणजे सारखं सारखं क्लिनिंग तर करत नाही, पण जेव्हा कधी करते ना तर तेव्हा सगळं करून घेत असते, प्रत्येक युनिट क्लीन करून घेते. पण खरं सांगते, जेव्हा घरामध्ये लहान मुलं असतात ना तर ह्या गोष्टी परत परत म्हणजे ज्या गोष्टी 15 दिवसात खराब व्हायच्या असतात ना, तर त्या 8च दिवसामध्ये खराब होऊन जातात. माझा पर्सनली अनुभव आहे. आणि जेव्हा लास्ट टाईम क्लिनिंग करत होते ना, तर एक साईडचा काच पण माझ्याकडून फुटलेला. मी क्लिनिंग करत होते आणि माझ्या मागे पिल्लू आलं, त्याला बॅलन्स करता करता पुढचे जो शोपीस होता काचेचा, तर तो माझ्याकडून फुटून गेला. एक मिनी ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर पण केलं होतं. तिशा स्कूलमधून आली की तिला ना सारखं काही नाही ते क्रेविंग असते. म्हणजे रोज तर ती खायला मागत नाही, पण कधी कधी ना तिला काहीतरी वेगळं खावंसं वाटतं. पण आज मला खूप जास्त कंटाळा आला होता आणि मला बाहेर पण जायचं होतं. तिचेच हेअर कट जे आहे तर तो करायचा होता. पण जाण्याआधी ना बघा रस्त्यामध्ये तिला फणस दिसला आणि तिला फणस खूप जास्त आवडतं. आणि खूप दिवसानंतर फणस जे आहे तर ते मला म्हणजे खूप दिवसानंतर मी मार्केटमध्ये ते पाहिलं. सो त्यामुळे मग 1 किलो फणस जे आहे तर ते घेतलं आणि तिचं हेअर कट करण्यासाठी आम्ही आलो होतो. पण अधूनमधून तिचं फणस खाणं जे आहे तर ते सुरूच होतं. आणि हेअर कटला तर आम्ही आलो, पण तिथे गेल्यास असंच त्यांनी म्हणजे जे हेअर कट करणारे होते त्यांनी असं सांगितलं की त्रिशाचा हेअर कट होऊ शकत नाही, जरी तुम्ही केला तर तो मग व्यवस्थित सेट वगैरे होणार नाही, कारण तिच्या कपाळाच्या वरच्या स्पेसमध्ये भोवरा आहे. सो त्यामुळे तिचा फ्रंट कट होऊ शकत नाही. असो तिथेच आमचा मग मूड ऑफ झाला. पण त्यांना म्हटलं जसं होईल तसं जो आहे तर तिचा हेअर कट आहे तर तो करा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं आधी की घरी आता एक प्रोग्राम आहे आणि त्याच प्रोग्रामसाठी माझी मम्मी आली होती. आणि माझी आई जेव्हा जेव्हा येते ना, तर तेव्हा ती प्रत्येक वेळी मला लिंबाचं लोणचं करून देते. लिंबाचं झाड आमच्या घरीच आहे आणि एवढे सारे लिंब जे आहेत तर ते निघाले होते. आणि आल्या आल्या त्या दिवशी संध्याकाळी तिचं लिंबाचं लोणचं करण्याचं काम जे आहे ना तर ते सुरू होतं. आणि असं म्हणतात की लिंबाचं लोणचं लवकर खराब होतं किंवा मग काही जणांच्या बनवण्याची पद्धती जे असतात तर त्या वेगळ्या असतात, म्हणजे लवकर खराब होत नाही. तर काही जणांनी बनवलेलं लोणचं आहे तर ते लगेचच खराब होऊन जातं. पण माझ्या मम्मीने बनवलेलं लोणचं आहे ना ते 2 वर्ष जरी ठेवलं ना तर ते कधीच खराब होणार नाही. आणि तिचं इथे लोणचाचंच काम सुरू होतं. पण पिल्लू जे आहे ना तर ते म्हणजे त्याला पण लोणचं घालायचं होतं, तो तिला काही घालूच देत नव्हता. आणि मम्मीची जी लोणचं बनवण्याची पद्धत आहे ना तर ती एकदम साधी सिंपल आहे. कमी इन्ग्रेडियंट्समध्ये ती लिंबाचं लोणचं बनवते. लाल तिखट, मीठ, आपलं लिंबू आणि सोबतच साखर गोडव्यासाठी. पण एवढं छान बनतं. फक्त 4 इन्ग्रेडियंट्सपासून ती लोणचं बनवते, पण त्याचं प्रमाण वगैरे काहीच मोजून घेत नाही. सगळं काही तिच्या मनाने तिच्या अंदाजाने ती करते. पण लोणचं आहे ना 1.5 ते 2 वर्ष इझिली टिकतं आणि जेव्हा ते मुरतं ना तर ते वाव खूप जास्त टेस्टी लागतं. आणि या पद्धतीने तिचं लोणचं बनवून पण इथे जवळपास रेडी होतं, तुम्ही पाहू शकता. म्हणजे जेव्हा जेव्हा ती येते ना तर तेव्हा ती मला लिंबाचं लोणचं बनवूनच देते. आणि असं म्हणतात की माहेरावरून लोणचं आणू नये असं पंडित मिश्रा जे आहेत तर त्यांनी सांगितलं होतं. तेव्हापासून मी काय मम्मीकडून लोणचं आणतच नाही, पण जेव्हा कधी ती माझ्याकडे येते ना तर तेव्हा तिच्याकडनं मी लिंबाचं लोणचं आवर्जून घालून घेत असते. आणि इथे लिंबाचं लोणचं झालं, शॉपिंग वगैरे झाली. आणि आता नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला प्रोग्राम काय आहे तर ते शेअर करते तुमच्यासोबत.
आणि इथे तुम्ही पहा, पिल्लूला पण इथे लोणचं करायचं होतं. असो, त्याच्या घाईमध्ये जे अर्ध्या तासाचं काम होतं तर ते 1-1.5 तासापर्यंत वाढवून गेलं होतं. आणि इथे आमचं लोणचं जे आहे तर ते आता रेडी आहे. आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.